ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. औषधी निर्माणशास्त्र आंतरमहाविद्यालयीन विदर्भस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा कोराडी येथील तायवाडे औषधी निर्माणशास्त्र महाविद्यालय आणि Taywade Institute of Diploma in Pharmacy येथे नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या औषधी निर्माणशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात पुरस्कार प्राप्त केले आहे. विद्यापीठाच्या औषधी निर्माणशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांनी विविध खेळ प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करीत पदके पटकावली आहे. फातिमा निस्सान या विद्यार्थिनीने 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 800 मीटर धावण्याच्या स्पर्धेत 4 सुवर्ण पदके जिंकली आहेत. तिला उत्कृष्ट महिला ॲथलीट पुरस्काराने गौरविण्यात आले. आदित्य हिरुळकर याने टेबल टेनिसमध्ये एक सुवर्ण पदक जिंकले. शताब्दी लोणारे हिने टेबल टेनिसमध्ये एक रौप्य पदक जिंकले. अमोल राणे याने 800 मीटर धावण्यामध्ये तिसऱ्या स्थानावर येऊन कांस्य पदक जिंकले. औषधी निर्माणशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत पुराणिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेमध्ये रिषभ अगादे, आदित्य वडाळकर, अनिकेत आंबाडवे, हर्षल गजभिये, रोहित बुंदे, आदेश शंभरकर, यश फुकट व वेदांत डोंगरे यांनी सहभाग घेतला. यशस्वी विद्यार्थ्यांना माननीय प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे, कुलसचिव डॉक्टर राजू हिवसे, औषधी निर्माणशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत पुराणिक, माजी विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद खेडेकर, डॉक्टर प्रफुल्ल साबळे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Nagpur.